आई आणि मुलाचं नातं हे जीवापाड असतं. मुलगा थोडा वेळ दिसेनासा झाला तरी आईचं हृदय धडधडू लागतं. असाच एक हृदय हेलावणारा प्रसंग कल्याणमध्ये घडला, जिथं एका तरुणाने झोपलेल्या आईच्या खुशीतून अवघ्या आठ महिन्याच्या बाळाचं अपहरण केलं. मात्र पोलिसांच्या तत्परतेमुळे केवळ काही तासातच आरोपींचा शोध लागला आणि चिमुकल्याला सुखरूप आईच्या स्वाधीन करण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील निलेश आणि पूनम पोगरे हे दाम्पत्य आपल्या तिन्ही मुलांसह कामाच्या शोधात कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात आले होते. परंतु काम किंवा राहण्याची व्यवस्था न झाल्याने त्यांनी रात्री पादचारी पुलावरच मुलांसह झोपण्याचा निर्णय घेतला. रात्री अंदाजे चार वाजण्याच्या सुमारास एका तरुणाने पुलावर झोपलेल्या कुटुंबाकडे नजर टाकली. संधी साधत त्याने झोपलेल्या तिन्ही मुलांपैकी सर्वात लहान अवघ्या आठ महिन्याच्या बाळाला उचललं आणि सिंडिकेट परिसराकडे पळ काढला. सकाळी सहा वाजता जाग आल्यावर पालकांनी बाळ गायब असल्याचं पाहिलं आणि त्यांचा थरकाप उडाला. घाबरलेल्या आई वडिलांनी तातडीने बाळाचा शोध घेतला, पण काहीच निष्पन्न न झाल्याने त्यांनी कल्याण जीआरपी पोलीस ठाण्यात धाव घेतली. गुन्ह्याची गंभीरता ओळखून रेल्वे पोलिसांसोबत महात्मा फुले पोलीस ठाण्याच्याही पथकाने तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी विकास मडके यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे शोध मोहीम सुरू केली. केवळ सहा तासातच पोलिसांनी सिंडिकेट परिसरातून आरोपी अक्षय खरे याला ताब्यात घेतलं. पुढील तपासात त्याची आत्या सविता खरे हिचाही या अपहरणात सहभाग असल्याचं समोर आलं. प्राथमिक चौकशीत बाळाला विकण्याच्या उद्देशानं हे अपहरण केल्याचा पोलिसांना संशय आहे. मात्र नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू असून या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सहा तासांच्या भीषण प्रतीक्षेनंतर अखेर जेव्हा पोलिसांनी बाळाला आईच्या कुशीत परत दिलं तेव्हा पूनम यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. पोलिसांच्या तत्परतेमुळे एका आईचा संसार पुन्हा उजळला.
कल्याण लोहमार्ग पुलिस स्टेशन, यहाँ पे ये आठ महीने के बच्चे को किडनैप किया, अपहृत किया, इसके बारे में ये गुना दाखिल था. वो गुने की कुछ फुटेज हमको प्राप्त हुए थे महात्मा फुले पुलिस स्टेशन के अधिकारी और अमलदारों को. तो वो फुटेज की पड़तालनी करते हुए वो सोनू ने हवलदार है हमारे, उन्होंने वो आरोपी वो फुटेज में का उनके जान पहचान का या वो उनको समझ में आया, तो उन्होंने ये माहिती सब senior P I M F C Shri Pardeshi साहब इनको दिया. परदेशी ने वो उनकी डी बी की टीम और एक पथक तैयार किया और ये गुने का छड़ा लगाया और ये अक्षय खरे नाम के ये आरोपी को ताबे में लिया. उससे पूछताछ करने के बाद उसने ये सविता खरे ये उसकी आत्या है, उसके पास ये दिया था ऐसा बताया.
ये बच्चे को अ, हमारे पथक ने ताबे में लिया है और वो उसके माँ बाप और अ, रेलवे पुलिस स्टेशन के ताबे में दिया है.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.